नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Nevari येथील श्री बाळकृष्ण लक्ष्मण महाडिक विद्यालय नेवरी येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नारायण पांडुरंग पिसे यांनी विद्यार्थ्यांना उद्बोधनपर व्याख्यान दिलं. यावेळी त्यांनी विविध प्रयोगाद्वारे समाजात चालू असलेल्या अंधश्रद्धा व बुवाबाजी यावर प्रकाश टाकला. मुलांना मनोरंजनात्मक पद्धतीने अंधश्रद्धेच्या आहारी न जाता विज्ञानाची कास धरा असे आवाहन यावेळी केले. यावेळी मुख्याध्यापक आर आर माने, सर्व शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
काही मंत्र म्हणतो आणि कागदाची नोट तयार करून दाखवतो, होईल का? बघा, काले काले महाकाले बंगाल की जादूवाली नोट झाली असेल का? बघा, मी काय केलं, तुम्हाला सर्वांना फसवलं. या कसं फसवलं कोण सांगणार आहे? सांग. बघा, मी काय केलं, पेटी साधी नाही, तिची दोन्ही टोपण एकसारखी. मग मी अगोदर काय केलं, एका टप्पामध्ये शंभर रुपये नोट काढून ठेवली, त्याचा लागतो ठोका ठेवला. तुम्हाला दाखवताना पेटी अशी दाखवली, पेटी रिकामी दिसली, कागद घेतला, रिकाम्या टोपणात ठेवला, पेटीच्या वेळेस बंद केली, तेव्हा ठोका जाऊन कागदावर बसला आणि नोट वर आली. तांब्यात असणारं तीर्थ पूर्ण त्या माणसाला देते. तांब्या रिकामा करते, तांब्या हातामध्ये धरते, काही मंत्र म्हणते, ओम जलदेवताय नमः, ओम जलदेवताय नमः, ओम जलदेवताय नमः. आणि काय आशीर्वाद तांब्यामध्ये आपोआप तीर्थ तयार होते. लाईनीचा दुसरा माणूस बोलवते, तांब्यात असणारा तीर्थ पूर्ण त्या माणसाला देते. आता बघा, तुम्ही काय म्हणणार? कोण म्हणणार तांब्यात अगोदर पाणी ठेवलं होतं, कोण म्हणणार तांब्यात बर्फ आहे. तांब्यात पाणी ठेवलंय का? तांब्यात बर्फ आहे का? आता जर मी मंत्र नाही म्हणतो तर तांब्यात पाणी येणार नाही. तांब्यात पाणी जर आणायचं म्हणलं तर त्याला मंत्र म्हणतात. आहे का पाणी? आता मंत्र म्हणून तुम्हाला पाणी आणता दाखवू का? ओम जलदेवताय नमः, ओम जलदेवताय नमः, ओम जलदेवताय नमः. तांब्यात पाणी आलं असेल का?
एवढंच नाही, मला जर सरांनी परवानगी दिली तर शाळा सुटेपर्यंत मी ह्या तांब्यातलं पाणी काढू शकतो. असं मी नाही म्हणत, महाराज लोक म्हणतील. मी तुम्हाला फसवतोय बघा. कसं फसवतो दाखवलाय का? तांब्या साधा नाही, याच्या आतमध्ये मी एक ग्लास वेल्डिंग करून बसवला आहे. ग्लासच्या बुडाला होल मारलंय, तांब्याला माझ्या अंगठ्याखाली होल आहे. मी इथं बसलो होतो तोपर्यंत पाणी ह्या तांब्याला ह्या ग्लासमध्ये होत. ग्लासमधलं पाणी जाऊन तांब्यात जाऊन तांब्या पूर्ण भरलेला आहे. पण जोपर्यंत ह्या होलावर माझा अंगठा आहे तोपर्यंत तांब्यातलं पाणी ग्लासमध्ये येत नाही. मग मी तुम्हाला काय म्हणतोय, मंत्र म्हणतोय. त्यावेळेस मंत्र म्हणत नाही, हा फक्त अंगठा काढतोय. अंगठा काढला तर आपोआप तांब्यातलं पाणी ग्लासमध्ये चालू होते. मग थोडा वेळ असा हातात धरायचा आणि भो म्हणजे देवता आहे अमुक तमुक काहीतरी म्हणायला लागलं. थोडा वेळ झाला याच्यावर अंगठा ठेवायचा. तुमच्याकडे तोंड केलं तर तुम्हाला आता ग्लास दिसेल. ह्याच्यावर अंगठा ठेवायचा आणि असं माझ्याकडे तोंड करून पाण्यात जावं. असे महाराज.
Bureau report, seven star news.